तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आजचं ब्लॉग बनायचं काय कारण होतं, तर हा ब्लॉग आपण एक dincharyavlog म्हणून पण सांगू शकतो. तर त्या ब्लॉगचं कारण असं आहे, गणपती झालेले आहेत जसं तुम्हाला माहितीच आहे. तर आता गणपती नंतर जी साफसफाई असती ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेलच काय काय करायचं आहे. तर आता काम करूया चालू आपण आपलं. तर चला मग दाखवतो काय काय करायचं आता आपल्याला. पहिलं तर आपलं हे डेकोरेशन होतं, तुम्ही बघितलं असेल हे मखर आपलं. आता हे मखर ठेवण्यासाठी आता जागा आम्ही शोधलेली आहे, तर ती म्हणजे हे कपाट. हे बघू शकता तुम्ही, हे आईने सगळं कपाट मोकळं केलेलं आहे. हे सगळं कपाटातलं सामान आणि ह्या साडीमध्ये आपल्याला ते गुंडाळायचा प्रयत्न करायचा आहे. बघू ते बसतंय का. चला मग करूयात आपलं काम सुरू. पसारा बघू शकता तुम्ही सगळा. हेच याचं काय नाही, पण हे ठेवायचं सगळ्यात अवघड आहे. उंदरांपासून वाचवायला लागणार आहे सगळं हे, की आपल्याला पुढच्या वर्षी पण उपयोगी पडू शकतं. तर चला मग करूयात सुरुवात. तर आमच्या तिघांच्या डोक्याने आणि बुद्धीने हे झालेलं आहे सगळं पॅक.
काय ते खेटवलं की मग मागं सरकत.
आता हे आपल्याला या कपाटात आतमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे ठेवून झालं की हा बाकीचा पसारा आवरायचा आपल्याला. तर चला मग सुरुवात करूया.
ते घ्यायचे ना आधी.
तर असे फायनल झालेलं आहे सेट. आता हे बाकीचं थोडं थोडं सामान इथे ॲडजस्ट होऊन जाणार, राहिलेलं दुसऱ्या कपाटात. असं हे कपाट ऑल सेट झालेलं आहे. आणि आपला मेन टास्क होता ते सगळं ठेवायचं आतमध्ये, ते झालेलं आहे पूर्ण. चल माई लावून टाक कपाट.
Okay.
Okay, well done. तर भाई फायनली सगळं साफसफाई झालेली आहे पूर्ण. ते सगळं आपल्याला कपाटामध्ये ठेवायचं होतं ते पण सगळं झालेलं आहे. तर आता पुढे कसं काय होईल या दिनचर्या व्लॉगमध्ये ते तुम्हाला समजेलच. नंतर काय झालं तर शूट करेल, नाही तर डायरेक्ट व्लॉगचा एंड होईल. तर थोडंफार काम आहे आपल्याला भोरमध्ये, दादाबरोबर जायचं आहे, त्याचं काही इंटरेस्टिंग असेल. हां, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आपली जी गाडी आहे दादाची दुसरीवाली, फोर व्हीलर ती पडलेली होती बंद, ती लावली आपण गॅरेजला. तर त्याच्याबद्दल पण आपण काय झालं तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये कळलंच आपल्या आत्ताच्या. तर चला मग जाऊयात, पुढं काय होईल तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. तर दिनचर्या ब्लॉगचा पुढचा पार्ट सुरू झालेला आहे. तर अचानक मध्ये चेतन भाऊंचा प्लॅन ठरला आहे मांढरदेवला जाण्यासाठी, कारण की आज आहे रविवार. तरी एक बुलेट आपली ती तुम्हाला माहितीच असेल, ती घेऊन चाललोय आम्ही तिघे मांढरदेवीला. त्याआधी आपलं थोडंसं काम आहे ग्रुपमध्ये, ते करूयात आणि मग सुरू करू आपला पुढचा प्रवास. तर मग मित्रांनो काय म्हणायचं तुम्हाला?
Let's go, let's go.
सांग भले. चला मग जाऊयात पुढे आता. तुम्ही तुम्हाला जसं मी तुम्हाला मागाशी म्हणलं होतं, आपल्या गाडीचं जरा विषय झालेला आहे, एक गाडी थोडी जरा खराब झालेली. त्या गाडीचा विषय असा झालेला आहे की याची जी डिझेलची पाईप आहे डिझेलचा, तो झाला होता खराब. तो करायचा आपल्याला चेंज, पण तो यायला अजून दोन तीन दिवस आहेत. त्यामुळे आपली ही गाडी दादाची त्यामुळे इथेच राहील. आणि हे आपलं इथलं गॅरेज गॅरेज. मग चेतन भाऊ तुम्हाला काय वाटते, गाडी नीट होईल का आपली? चेतन भाऊ म्हणलं गाडी नीट शंभर टक्के होईलच. आता दादा गेला आहे गाडीची बॅटरी आणायला, त्या गाडीला त्याची बॅटरी आपण लावून टाकू चार्जिंग केलेली, आणि निघूयात आपल्या मांढरदेवीच्या प्रवासासाठी. तर दिनचारा व्लॉगमध्ये अचानक भयानकमध्ये चेतन भाऊंनी मांढरदेवीचा प्लॅन तयार केला होता. तर बुलेटवर आम्ही तिघ जण निघालो आहे.
आज पौर्णिमा असल्यामुळे चाललंय
आणि हा विशेषतः आज पौर्णिमा आहे, त्यामुळे चाललोय आपण तिकडे मांढरदेवीला.
मांढरदेवीला.
चला मग जाऊयात आणि या गाडीचं पुढं काय होईल जर मी ब्लॉग केला तर ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. नमस्कार मित्रांनो, खास माकडांना भाकरवडी टाकण्यासाठी चेतन भाऊंनी घेतलेला आहे दीडशे रुपयाची भाकरवडी, बघू शकता तुम्ही.
आलं वडलं वडलं
अरे त्या नीट काढताय त्याने कसं काढलं काय मला
अरे आहे येते त्यात.
त्यांनी केलं काय?
दाखव बरं.
आणि ब्लॉग काढसपर्यंत माकडांनी भाकरवडी गायब पण केलेली आहे भाऊ.
बघू.
बॉक्स बघ त्यांनी नेला.
ये चल बोल.
अर्ध्या रस्त्यात तुम्ही बघू शकता आम्ही थकलोय, दमलोय, कारण जी काही परिस्थिती आहे रोडची, घाटात प्रचंड काम.
हा गेला आपण
तर
विसरला, बोल गया.
काय सांगू आता
तर परिस्थिती रोडची अशी भयानक आणि खतरनाक आहे ना भाई. पावसाने रोडची पुरी वाट लागून गेलेली आहे आणि रोडची प्रचंड काम या ठिकाणी चालू आहेत. कारण सध्या अशी स्थिती चालू आहे, ज्या ठिकाणी जातोय तिथं रोडची कामच काम चालू आहेत मित्रांनो. हे दाखव आपल्या.
तर हे तुम्ही रोडची काम बघू शकता, काय अवस्था आहे आता आपली.
आणि डो मा या डोंगरावरती, मांढरच्या डोंगरावरती वातावरण असं भारी झालंय ना की दिल खुश हो गया एकदम. म्हणजे सगळीकडेच हिरवळ हिरवळ दिसती, बाकी काही विषय नाही.
धुकं, आभाळ, हिरवळ, वा मजा आली मित्रांनो. तर तुम्ही पण एकदा प्लॅन करून नक्की या मित्रांनो मांढरदेवीला आई काळेश्वरीचं दर्शन घ्यायला.
रोड दाखव खालचा.
आणि हा पुन्हा तुम्ही बघू शकता रोड सना ना तिरी रे रे रे
खतरनाकच रोड आहे हा.
तो धमाल हायवे. तर आपण आता जोरात जाणार आहे एकदम स्पीडनी बघू दिवशी. चला तर मित्रांनो भेटूया पुढे. अजून कसा रोड आहे, पुन्हा जर खराब आला तर ते पण दाखवेल तुम्हाला.
लावा ताकद.
लावा ताकद, आम्ही नाही वाकत. नाद करते काय यायलाच लागतंय.
यायलाच लागतं हॉटेल अंबादास केसरी.
हॉटेल अंबादास नाद करते काय यायलाच लागतंय आई मांढरदेवी दर्शनासाठी.
हा मांढर मांढरदेवच्या ब्लॉग मध्ये हॉटेलचं नाव कुठे आलंय मध्ये?
मांढरदेवी यायलाच लागते हा.
ब्लॉग
अरे भाई विषय डायलॉगचा आहे, बाकी काय नाही.
मांढरदेवी
ब्लॉग कुठला चाललाय, डायलॉग काय चाललंय भाई, काही घेणं देणं नाही याला, तरी पण चालतंय.
चालतंय सगळं तयार.
चला जाऊयात पुढे.
हा नाव घेतोय बोकडांच्या कर्तन काळाची, काय गरज आहे?
आणि चाललाय देवदर्शनाला.
आणि चाललाय देवदर्शनाला, काय उपयोग आहे?
काय बोलायला जात आहे दोघांना तुम्ही सांगा आता कमेंट मध्ये.
हा बोकडांचे कर्तन काय त्यांची नावं घेतात इथं देवदर्शनाला जाताना.
यांना जरा दोन शब्द होऊन जा जरा तुमच्याकडून कमेंट मध्ये. हा,
श्रावण महिन्यात जेवढी बोक बोकडं वाचल्यात त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. पुन्हा एकदा तुम्हाला आता हॉटेल भाग्यश्री आणि तिरंगावाला पुन्हा तुमची कत्तल चालू करणार आहे मित्रांनो या ठिकाणी.
यासाठी आता ऑल the best पुढच्या तुमच्या जीवनासाठी.
ऑल the best पुढच्या भावी वाटचालीसाठी तुमच्या. स्वर्गाचं दान दाखव की यश. हा, नाद करतं काय यायला.
आवडला असेल तर नक्की तुम्ही या साईडला विजिट करू शकता.
आता तुम्ही प्रत्येक जण येतच असाल हे मला देखील माहिती आहे मित्रांनो, पण या दिवसामध्ये या दिवसामध्ये अवश्य यावं असं तर
जे बोरच्या बाहेरचे आहेत हा नक्कीच यावं. जे बोरच्या बाहेरचे असतील आवर्जून यावं.
असा फोटोशूट करू नका, असा फोटोशूट करू नका तुम्ही,
इकडं
असा फोटोशूट करू नका धोक्याच्या ठिकाणी.
धोकादायक आहे. तर भाई फायनली आलोय आम्ही मांढरदेवीला, बघू शकता तुम्ही. तर आतमध्ये फोटो काढण्यास काय अलाउड नाही आहे. जर शूट करता आलं तर आपलं चेतन भाऊ शूट करेलच, ते फुटेज आपण टाकूयात. तर चला मग जाऊयात आतमध्ये दर्शनाला. आणि हा मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, चारी बाजून धुकं आहे. आणि हा दादा, मग दादा कसं वाटतंय?
एकदम ओके मध्ये दर्शन दर्शन बिर्शन एकदम सुपर झालेलं आहे आपलं, त्यामुळं एकदम भारी वाटायला लागलं.
एकदम प्रसन्न वातावरण का? आतलं शूटिंग काय आपण घेऊ शकलो नाही, कारण की आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे नियमांचं पालन आपण नेहमीच करतो, आहे का नाही?
कॅमेरा रिस्ट्रिक्शन आहे, टेबल शीट आलाय, नियमाचं पालन करतो.
<laughs> देवळातल्या नियमांचे पालन रे.
काय बोलला असं म्हण.
तर मित्रांनो असा होता आजचा आपला हा दिवस. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आणि ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक.